नमस्कार मित्रांनो, RTOnlien YouTube चॅनलवर त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही अर्ज केला असेल आणि अर्ज करताना फायनली तुमचा अर्ज सबमिट केला गेला असेल आणि अर्जामध्ये काही मिस्टेक झाले असेल तर तुम्ही पुन्हा अर्ज भरू शकतात का किंवा भरपूर असे प्रश्न निर्माण झाले, त्या प्रश्नाचे उत्तर, सर्व प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. मित्रांनो, तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो बघा, मित्रांनो भरपूर प्रश्न निर्माण झाले, त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. ॲप्सचा प्रॉब्लेम आहे, ॲप्स चालत नाही, काय करावे? लवकर सकाळी किंवा निवांत रात्री जर तुम्ही फॉर्म भरला तर लगेच सबमिट होतो. आता लाखो अर्जदार फॉर्म भरत आहे, त्यामुळे प्रॉब्लेम येत आहेत. पुढे बघा, काही जणांनी अगोदर फॉर्म भरले आहेत आणि आता ॲप्स अपडेट झाला आहे, तर पुन्हा फॉर्म भरावा का असं प्रश्न निर्माण झाले, तर पुन्हा फॉर्म भरण्याची गरज नाही. पुढे बघा, अगोदर फॉर्म चुकला असेल तर तो दुरुस्त करता येते का किंवा दुरुस्तीसाठी काही नवीन प्रक्रिया आली तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ येणार आहेत. पुढे बघा, सर्व फॉर्म इंग्लिश लँग्वेजमध्ये भरायचे तुम्हाला, इंग्लिश सर्व फॉर्म तुम्हाला इंग्लिश लँग्वेजमध्ये भरायचे आहे, कारण बँकमध्ये आपले डिटेल इंग्लिशमध्ये असते, त्यामुळे त्यांना समजायला काही प्रॉब्लेम येणार नाही. पुढे बघा, ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी कोणतेही अजून वेबसाईट आली नाही. फॉर्म फक्त तुम्ही नारी शक्ती दूत ॲप्समधून भरू शकतात. बघा, ओपन वेबसाईट अजूनपर्यंत आली नाही, फक्त ॲप्लिकेशन लॉन्च केले नारी शक्ती दूत या ॲप्सवरतीच तुम्ही हे अर्ज करू शकतात. नारी शक्ती ॲप्स इन्स्टॉल करून तुमच्या मोबाईल नंबर टाकावा आणि त्यानंतर प्रोफाईल अपडेट करावे, ज्यामध्ये नारी शक्ती प्रकार विचारले जाते. तुम्ही त्यापैकी कोणत्या कोणत्या व्यक्ती आहेत ते सिलेक्ट करून प्रोफाईल अपडेट करावे. बघा, त्याच्यात तुम्हाला प्रोफाईलमध्ये तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडतात, बचत गट अध्यक्ष, सचिव, सदस्य जे असेल ते तुम्ही त्या कोणत्या गटमध्ये मोडता किंवा सामान्य महिला असेल तर सामान्य महिला सिलेक्ट करायचे आणि प्रोफाईल अपडेट करायचे. कोणताही व्यक्ती कोणाचाही फॉर्म भरू शकतो आणि कितीही फॉर्म भरू शकते असे काही नाही, त्यामध्ये मर्यादा ठेवण्यात आली नाही. महिलेचे नाव, महिलेचे संपूर्ण नाव आधार कार्डनुसार जे असेल ते टाकावे. बघा, फॉर्म भरताना आधार कार्डवरती जसं नाव दिलं असेल, सरनेम असेल आधी किंवा तुमचं नाव असेल तर तेच नाव तुम्हाला जसं आहे तसं तुम्हाला फॉर्म भरताना फिलअप करायचं आहे. पतीचे किंवा वडिलांचे नाव, ज्या महिलेचे लग्न झाले असेल त्या महिलांनी पतीचे नाव टाकायचं आहे आणि ज्या महिलेचं लग्न झालं नसेल त्या महिलांनी वडिलांचं नाव टाकायचं आहे त्या ठिकाणी.
महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, ज्या महिलेचे लग्न झाले असेल त्यांनी पतीचं नाव टाकायचं आहे आणि ज्या महिलेचं लग्न झालं नसेल त्या महिला ऑप्शन सोडून द्यायचं आहे. जन्मतारीख बघा, जन्मतारीख आधार कार्डप्रमाणे जी जन्मतारीख आहे ती सिलेक्ट करावी. 21 ते 65 वर्षापर्यंत तुम्ही सिलेक्ट करू शकतात. पुढे काय दिले, अर्जदार संपूर्ण नाव, आधार कार्डप्रमाणे तुम्ही कुठे राहतात ते टाकावे. त्यानंतर खालील तुम्हाला आधार कार्डप्रमाणे तुमचा जिल्हा असेल, गाव असेल किंवा ग्रामपंचायत असेल किंवा पिन आणि पिनकोड फिलअप करायचं आहे. तुमच्या आधारवरती पिनकोड दिलं असेल, ही सर्व माहिती आधार कार्डप्रमाणेच टाकावी. पुढे बघा, मोबाईल क्रमांक, ज्या महिलेचे फॉर्म भरत आहात त्या महिलेचे चालू नंबर मोबाईल नंबर टाकावा. आधार क्रमांक, ज्या महिलेचे फॉर्म भरत आहे त्या महिलेचे आधार व्यवस्थित टाकावा. शासनाचे लाभ घेत आहे का असं विचारलं असेल त्या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, होय किंवा नाही. जर तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेत असाल तर होय किंवा नाही ऑप्शन येणार आहेत. तर तुम्ही लाभ घेत असेल तर येस केल्यानंतर तुम्हाला किती लाभ मिळतो, किती रुपये मिळते ते सर्व डिटेल तुम्हाला फिलअप करावं लागेल. नसेल तर नाही करून द्यायचे. पुढचं असेल विवाहित स्थिती द्यायचे, अविवाहित किंवा विवाहित, विधवा, परित्यक्ता, निराधार यापैकी एक ऑप्शन निवडायचं आहे तुम्हाला. तर बघा, तुम्ही विवाहित असेल तर विवाहित, विवाहित ऑप्शन सिलेक्ट करायचं, अविवाहित असेल तर विवाहित, अविवाहित किंवा विधवा किंवा निराधार असेल असं तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडतात ती कॅटेगरी तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. बघा, महिलेचा जन्म परराज्यात झाले आहे का असा प्रश्न येणार आहे तुम्हाला, त्या ठिकाणी फिलअप करायचं आहे. होय केलं तर तुम्हाला स्टेट सिलेक्ट करावं लागेल, कोणत्या स्टेटमध्ये जन्म झाला आहे ते स्टेट सिलेक्ट करायचं आहे. पुढे बघा, अर्जदारांचे खाते असलेले बँकेचे तपशील, बँकेचे नाव, महिलेचे नाव, बँक खाते क्रमांक आणि IFSC code सर्व माहिती पासबुकवरती जी आहे तेच टाकावे. कोणतेही बँक अकाउंट चालेल. बघा, या योजनेसाठी आपल्याला कोणताही बँक अकाउंट चालेल. जॉईन खाते अपलोड करू नका, जॉईन खातं चालणार नाही या योजनेसाठी. पोस्टाचे फक्त IPPB चालेल, हा अकाउंट चालणार आहे पोस्टाचं. पुढे बघा, आपला आधार कार्ड बँक खात्याशी जोडले आहे का असं म्हटलं आहे, होय किंवा नाही फक्त हे ऑप्शन येणार आहे. आणि बघा पुढे कागदपत्रे किती MBमध्ये अपलोड करायचं, कागदपत्रे अपलोड करा. कागदपत्रे अपलोड करताना 5 MBपर्यंत असावे. बघा, आधी सुरुवातीमध्ये 2 MBमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट क्रिएट करायचे होते, आता 5 MBमध्ये तुम्हाला क्रिएट करायचं आहे आणि त्या ठिकाणी अपलोड करून द्यायचं आहे. बघा, मी मागच्या व्हिडिओमध्ये ऑनलाईन कसे डॉक्युमेंट 5 MBमध्ये कसं क्रॉप करायचं, एक्सेप्ट केलं डॉक्युमेंट एक्सेप्ट केलं नाही तर तुम्ही 1.9 MBमध्ये क्रिएट करायचं आहे आणि अपलोड करून द्यायचं आहे. 100% डॉक्युमेंट अपलोड होणार आहेत. कागदपत्रे ओरिजिनल असतील तर त्याच्या फोटो काढून अपलोड करा आणि जर काही ऑप्शन नसेल तर तुम्ही झेरॉक्ससुद्धा अपलोड करू शकता त्या ठिकाणी. बघा, फक्त ओरिजिनलच अपलोड करायचे अशी काही अट दिली नाही, तर तुम्ही झेरॉक्ससुद्धा या ठिकाणी अपलोड करू शकता. आधार कार्ड दोन्ही बाजूने अपलोड करावे. बघा, आधार कार्ड तुम्हाला दोन्ही बाजूने अपलोड करायचं आहे. ऑनलाईन मर्ज या वेबसाईटवरती जायचं आहे आणि तुमचे आधार कार्ड बॅक साईड आणि फ्रंट साईड तुम्ही मर्ज करायचं आहे आणि एकत्र करून या ठिकाणी अपलोड करून द्यायचं आहे. पुढे बघा, डोमासाईल सर्टिफिकेट किंवा 15 वर्षापूर्वीचे जे रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्यास दाखला अपलोड करावा. रेशन कार्ड, मतदान कार्ड दोन्ही बाजूने अपलोड करा, दोन फोटो एकत्र करा. बघा, आपल्याला रेशन कार्ड आपण अपलोड करतो तेव्हा फ्रंट पेज आणि बॅक साईडचं पेज आपल्याला मर्ज करायचं आहे, एकत्र करायचं आहे, नंतर आपल्याला या ठिकाणी अपलोड करून द्यायचं आहे. पुढे बघा, रेशन कार्ड अपलोड करत असताना ते 15 वर्षापूर्वीचे असावा आणि त्या महिलेचे नाव रेशनमध्ये असावे. बघा, आपण रेशन कार्ड अपलोड करताना आपल्याला त्या रेशनमध्ये ही अट दिली की 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड असावे आणि त्या महिलेचं नाव रेशन कार्डमध्ये असावे. शाळा सोडल्यास दाखला आणि जन्म दाखला जर लग्न अगोदरच असेल तर तो चालणार आहे. बघा, इथे काय म्हटलं, शाळा सोडल्यास दाखला आणि जन्म दाखला जर लग्न अगोदरच असेल तो चालणार आहे, कारण आपण त्यामध्ये काही बदल करू शकत नाही. फक्त 15 वर्षापूर्वी असावा, शाळा सोडल्यास तारीख 15 वर्षापूर्वीची असावी. बघा, इथे काय अट दिले, शाळा सोडल्यास दाखला अपलोड केल्यानंतर तुम्हाला तिथे काय कोणती डेट लागणार आहे, 15, बघा 15 वर्षापूर्वीची डेट असावी तुम्हाला त्या शाळा सोडल्यास दाखल्यावरती. पुढे बघा, एखादी महिला दुसऱ्या राज्यातील असेल तर त्या महिलेने आपल्या पतीचे डोमासाईल किंवा जन्म दाखला किंवा शाळा सोडल्यास दाखला अपलोड करायचा आहे त्या ठिकाणी. उत्पन्न दाखला बघा, उत्पन्न दाखला जर नसेल तर तुम्ही पिवळे रेशन कार्ड किंवा केसरी रेशन कार्ड अपलोड करू शकतात, परंतु पिवळेवर केसरी रेशन कार्ड जर नसेल तर तुम्हाला उत्पन्न दाखला अपलोड करावा लागेल. बघा, तुमच्याकडे पिवळे रेशन कार्ड नसेल किंवा केसरी रेशन कार्ड नसेल तर तुम्हाला कोणतं डॉक्युमेंट अपलोड करायचं, उत्पन्न दाखला त्या ठिकाणी अपलोड करून द्यायचं आहे. रेशन कार्ड दोन्ही बाजूने अपलोड करा, कुटुंब प्रमुखाच्या नावाने असावा. बघा, रेशन कार्ड दोन्ही बाजूने अपलोड करायचे आणि कुटुंब प्रमुखाच्या नावानेच असावा रेशन कार्ड किंवा उत्पन्न दाखलासुद्धा कुटुंब प्रमुखाच्या नावाने असावा. जन्म दाखला आता काढले असतील तर चालेल का? जन्म दाखला आता काढले तरी चालेल. पुढे बघा काय दिले, अर्जदारांचे हमीपत्र. आता हमीपत्र तिथे नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपण त्या ठिकाणी आपल्याला एक PDF दिसते, ती PDF download करायचं आणि अर्जदारांचे हमीपत्र भरून घ्यायचं आहे. नंतर नवीन हमीपत्र दिले आहे त्याची प्रिंट काढावी, त्यावरती पेनाने खुणा करावे. बघा, त्या अटी शर्ती त्या ठिकाणी फक्त खून करायचे तुम्हाला पेनाने.
सर्व अटी मान्य आहे. त्यामध्ये दिनांक टाकावा आणि महिलेचं नाव व सही किंवा थंब घेणे. बघा, ज्या महिला निरक्षर असेल त्या महिलांनी तिथे नाव लिहायचं आहे आणि थंब प्रेस करून द्यायचं आहे. ज्या महिला एज्युकेटेड असेल त्या महिलांनी नाव लिहायचं आणि सिग्नेचर करून द्यायचं आहे आणि तुमचं विलेज नेम आणि डेट त्या ठिकाणी फिलअप करायचं आहे. पुढे बघा, महिलेचे परराज्यात जन्म झाले असेल तरी कागदपत्रे अनिवार्य नाही. बघा, इथे काय म्हटलं, महिलेचे परराज्यात जन्म झाले असेल तरी कागदपत्रे अनिवार्य नाही. DBTद्वारे पैसे येणार आहेत. बघा, पैसे कसे येणार आहे तुमच्या अकाउंटमध्ये, DBTद्वारे पैसे डायरेक्ट बेनिफिट होणार आहे तुमच्या अकाउंटमध्ये, DBTद्वारे पैसे येणार आहेत. बँक पासबुक नसेल तरी चालेल पैसे, कारण आधारने पैसे येणार आहेत. बघा, तुमच्याकडे अकाउंट असेल आणि तुमच्याकडे बँक पासबुक नसेल तरी चालेल, कारण आधारने पैसे येणार आहेत. अर्जदारांचा फोटो, महिलेचे लाईव्ह फोटो घ्यावा, पासपोर्ट साईज फोटो अपलोड करू नका, फोटो रिजेक्ट झाल्यास प्रॉब्लेम होईल. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, अर्जदारांचं फोटो त्या महिलेचं लाईव्ह फोटो तुम्हाला कॅप्चर करायचं आहे, पासपोर्ट फोटो अपलोड करू नका, फोटो तुमचं रिजेक्ट झाल्यास प्रॉब्लेम होईल. बघा, पुढे काय दिले, फोटो काढल्यावर उजव्या बाजूला रेड क्रॉस दिसते. बघा, फोटो आपण लाईव्ह फोटो कॅप्चर केल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला रेड कलरमध्ये क्रॉस दिसते, त्यावर क्लिक केल्यावर फोटो परत अपलोड करा येतो, असा ऑप्शन येतो, तो काही प्रॉब्लेम नाही. बघा, तुम्हाला जर फोटो चांगला आला नसेल लाईव्ह कॅप्चरमध्ये तर बाजूला बघायचं, उजव्या बाजूला बघायचं आहे, रेड कलरमध्ये सिम्बॉल दिसेल तुम्हाला, त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही पुन्हा अर्जदारांचं लाईव्ह फोटो तुम्ही कॅप्चर करू शकता. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, बघा मित्रांनो, भरपूर लोकांना प्रॉब्लेम येत आहे फॉर्म भरताना, ॲप चालत नाही, तर सकाळी तुम्ही सकाळमध्ये किंवा तुम्हाला 12 नंतर नाईटला तुम्ही फॉर्म भरले तर ते 5 मिनिटात फॉर्म भरले जातो. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.